केली केली.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लिहाखेडी, केंद्र पालोद, तालुका सिल्लोड या ठिकाणी आज आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या शिक्षण सल्लागार समितीचे अध्यक्ष आदरणीय सेवानिवृत्त प्राध्यापक शिवराम साखळे सर आपल्या शाळेत आलेले आहे. दरवर्षी आपल्या भारत देशामध्येच नव्हे तर जगभरामध्ये एकवीस जून हा दिन आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आपण साजरा करतो आणि ह्या योग दिनाच्या निमित्तानं आदरणीय सर आपल्या सर्व शिक्षकांना आणि मुलांना योग दिनाचं महत्त्व तसेच काही प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवणार आहे. मी सरांना विनंती करतो की आपण सुरुवात करावी.
एकवीस जूनला सरनं सांगितलं, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि त्या त्याच्या एक आपण दरवर्षी आणि दर दर दररोज आम्ही योगा घेतो आणि त्यामध्ये सर आहेत, बावस्कर सर आहेत, ताकसे सर आहेत, गौर सर आहेत, यामध्ये दररोज योगाचे माहिती देतात. त्यामध्ये योग खूप आवश्यक आहे. कोणताही रोग असेल त्यामध्ये योगामध्ये इतकी ताकद आहे, कॅन्सरही चांगला होऊ शकतो आणि लहान पोराला कोणताही कोणताही आजार नाही, परंतु मोठं झाल्यावर कोणताही आजार होऊ शकतो, परंतु त्यांनी त्यामध्ये योगा केला त्यामुळे कोणताही आजार चांगला होऊ शकतो. मी सुरू करतो. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता उभे उभे राहा तुम्ही,
स्टँड अप.
असे पाय करा,
विश्राममध्ये उभे राहा.
असे करा हात. ये मी या बाजूला गेलो, तुम्ही या बाजूला करा,
उलटी दिशा.
या बाजूला.
फोन झाला बाबा.
तुम्ही विरुद्ध दिशेला करायचं.
मानाचं संचलन म्हणतात त्याला. आता असं करायचं,
हसू नका.
हसायचं नाही. त्याला
पुढं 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 घ्यायचं.
मुलांचं बी केलं, मुलांचं बी.
त्याला बोलवून घ्या.
समोर ये.
करा. तुमचं तुमचं चांगलं होईल. गुरुजीला त्रास होतो पण ते तुम्ही करा. असं करा. हसायचं नाही, कोणी हसायचं नाही.
हसू नका. चेहऱ्यावर फक्त स्मित हास्य ठेवायचं, मोठ्यानं हसायचं नाही.
हा हा
पाय जवळ घ्या.
हा पुन्हा हे करा, वर करा,
अंगठे लागवा, अंगठे असे लावा.
पुन्हा खाली, पुन्हा करा आता खाली.
खाली खाली जशी क्रिया तिकडे केली तशी इकडं इकडं पहा समोर.
समोर लक्ष ठेवा.
खाली सगळे.
असं करा.
कमरेवर हात, कमरेवर हात.
हात कमरेवर तुमचा असं करा. या बाजूला पूर्वेला तुम्ही पश्चिमेला. भगवान इथून घे ना तू, तू घे. आवाज आवाज करू नका. बस आता इतकंच करा.
एक साथ बैठे गए, बैठ जाओ.
हा हा बस.
बैठे बैठे सावधान. गुडघ्यावर हात ठेवा, बोलू नका.
बंद कर, बंद कर, बंद कर. पुन्हा येईल ते उद्या कोण येईल? उद्या येईल. इथून घ्यायचं तिथं तुम्ही पोरं.
स्टॉप.